तुला कोण खातो रे? लय वाघ म्हणतात आपल्याला, आपला कोणी नाद करीत नाही. हा, आणि बायको, अरे बायको तर आपली अशी लटा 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 कापत बघितल्या पट्ट्याला भेटो का कुत्र्या? माझा माझा नाद करतो काय? हा, तू भेट. हा, तुला भेटतो का मी? तू धरतो तुला. हा, माझा नाद करतो. हा, चार तू भेट. काय कुत्र्या? अरे तू समोर ये, तुला बघतो. तू असं समोर ये, असं बाजूला का भुकतो कुत्रे रे? ये पुढे ये ना, तू वाटलं का नाही? कुत्रे मला भुकतोय तू. हम्म? अरे फाडून खाईन तुला बी. हा, तू ये. ऐ, ऐ, ऐ. जी रे, कुठे गेलं रे? कुठे रे? अरे तू समोर ये ना, भेटतो का तुला? आपला नाद करीत नाही कुणी.
ए, कुत्र्याला फाडी नाही तू आता उचला.
उचला उचला.
काय झालं?
काय झालं?
होय?
चल.
अरे काय चाललंय तुमचा तमाशा हो?
कुत्र खाईन तुला, चल.
चल चला.
काय अरे, कुठं चालवलंय?
कुत्र्याला फाडाय निघालाय, चल.
बॅग
चल काय
काय खाताय काय माहिती.
पकडा, बॅग पकडा.
तुम्ही यार सोडाल.
अरे तुला चालता येईना, कुत्र्याला फाडाय निघाला, कुत्र खाऊन घेईन तुला.
नाही. अरे आपला नाद नाही करत कुणी.
किती प्यालाय काय नु बुवा?
तिथं अलीकडे अलीकडे
हो हो, हळून हळून ठेवा,
आपल्या बरोबर पियायला कोणी
हळून ठेवा, हळून ठेवा.
हळून ठेवा, हळून.
निघत नाही कोणी.
ए सोमा,
अरे लय जड आहे रे, हे लय जड आहे.
ओय,
अरे पण याला सुधीवा आणायला आता काय करायचं?
काय नाही, बुटाचा वास द्यायचा डायरेक्ट.
ओय,
पाणी वाहत होत.
हा,
अहो काय अवस्था करून घेतली माणसाने. ही कुत्र्याला फाडाय निघालो होतो, कुत्र खाऊन घेईन ना अशा.
हे मुतारा पिऊन आले होय आणि तुम्ही याला घेऊन आले.
तिकडे रस्त्याला बसले होते, रस्त्याला पडले होते.
कुत्र भोकत होतं रांगलं. आम्ही नसं गेलो ना ते फाडून काढलं असं त्याने आतापर्यंत.
अरे मग फाडून द्यायचा, कशाला आणला घरी?
आणि पाडले हो.
आणि फाडून द्यायचं आणि
ओय,
आम्हाला बरं दिसेल का माणसाला कुत्र फाडले.
तुम्हाला मालक. हो वहिनी, कांदा आणा राव एखादा सुधीवा आणू.
कोण आहे रे ती? कोण भुक
कांदा नाही, चांगला बुटाचा वास द्या त्याला, म्हणजे त्याला खुश होईल.
कोण कोण भुकती रे ती?
हा
हा,
कोण भुकाची रे ती?
देऊ काय बोटाचा वास?
हा, काढ बुटान लावतो का नाकाला त्याची उतरण सगळी.
कोण आहे रे ती? कोण आहे? ओय,
उलचाच लाव का?
काय?
होय बरं, तुम्हाला पाहू दे तिकडं.
कोण आहे रे ही बाया?
हा, कोण बाया ओळखी ना का काय?
कोण आहे? झेपरी घरी ना.
हा
जरा बा तुमच्याच हाताने करा, नाही तर पुन्हा हानी ना
हा,
हा,
नाही मला हात लागायची बा इकडून.
आम्हाला.
काय माणूस आहे न काय नाही, जरा डोळे उघडून बघ ना.
अय,
आला मुतारा ढोसून आणि तिकडच लोळायला लागला गटारी.
अय, माझ्या बायकोला बोला रे, हिला बी धरितो.
अहो तुमचीच
हा,
चला. हा,
बायको आहे.
बायको तुमची या.
याला बायकोचा आवाज ओळखायला यायना.
माझ हा, बोलो चल.
तुझ्या बायकोला बोलू का? हा
हम्म.
ए, तू आहे ना लय आगाऊपणा नाही कर.
हो वहिनी इकडे हो.
तुला वाटतं काय तू बाय आणि मला बायको नाही काय?
आणि तुला बायको आहे ती तुझ्या ध्यानात आहे का?
अरे चल, तुला बी आहे ना माझी बायको आहे ना, तुला खालतं वरत नाही सुचून द्यायची आहे.
हा, आणि उघड बरं जरा, डोळे उघड, मग कळन बायको कोणती कोणता आहे तो.
ए, नाही.
हो, अहो सुदेव नाही राव वहिनी, नका लय इंजड
आय.
काहीतरी कराय.
पिंजड करू, आम्ही उचलून आणलंय.
कोणाच्या घरी आणलं रे मला तुम्ही?
हा, कुठं कोणाच्या घरी आणलं? लोकांच्या घरी आणून मानलं. तुला तुझ्या घरी आलेलं माहित नाही, तुझी बायको बोलत ते माहित नाही, इतकी तू तो ढोसली.
अय अय बाई, तोंड सांभाळून बोलायचं आपलं, आपण लय बेकार माणूस आहे.
हा, लय बेकार आहे तू.
हा.
चार लोक खांद्यावर घेऊन आले तुला घरी.
वहिनी आता काय झालंय? वहिनी जाऊन दे, काय दारूच्या नशेत आहे, मला आता माणूस बोलतोय.
अय, कोण लोक? अरे हे चौघ जण मी आणल्यात खांद्यावर टाकून मला सांगायला.
अरे देवा,
अरे देवा, बघितलं ना,
मोकार माणूस नाही, लय वजनदार आहे, सध्या काही करू शकतोय
मग
ऊस सुद्धा नव्हते.
तो.
आपल्याला आहे ना 2 आणि 4 16 10 जण असले तरी आपण असे झटकून टाकतो, झटकून.
मोळीत बांधून आपटी तो बस झोपल्या झोपल्या.
मग
लाज नाही या माणसाला, लाज.
तुम्ही पैसे नाही द्यायचे, पण तुम्ही पैसे कशाला दिले?
एवढा कसा पैसे काय द्यायचे?
पैसे काय दिला तुम्ही?
मग
तिकडे ऊस गेला तिकडूनच आणले असते ना.
ओय,
मग ते तुमच्या नावावर घालायचं ना ऊस, त्यांच्या नावावर दिले का?
पैशाला काही कमी आहे काय?
दोन पोरी लग्नाला आल्या, काय सांगावा तुम्हाला, जे आहे ते
अरे तुम्हाला
मग ऊस
बरं आहे.
तुम्हाला पैसे पाहिजे.
तुम्ही तुमच्या नावावर ऊस घालायचा ना.
आणि ह्या बाबाला अजून दारू सुटाना.
धर रे, धर, उठाव.
पैसे पैसे देतो काय वहिनी, घ्या बंडल आला काय
हा, मग
पडन मागच्या माग जाईन ती.
हा, मागची ना.
पाय राहू द्या मागून.
थांबा बरं, मला विचारू दे एकदा पैशाचं. तुम्ही सारखा बरं बाजूला, नाही तर पडू द्या त्यांना तिकडं.
तात्या पाय राहू द्या मागून, मागच्या माग करू तुम्ही.
काय
वहिनी जरा सोयनी घ्या राव तुम्ही,
हा,
काय सोयी घ्यायचंय असं पाहिल्यावर मा
जरा सुधीव येऊ द्या.
गडी माणसाला बघून एकट्याला दम देते काय?
हा
आता बाई.
हम्म?
ऐका बघा बरं, गडी माणसाला दम देता तुम्ही.
सुधीत नाही ते, सुधीत नाही ते.
हा ना, ते आता काय तास दोन तास असंच करणार आहे.
हा जरा
नाही.
त्यांना जरा कोरा चहा करून
तंद्री जाऊ तर उठतो.
जाऊ दे.
द्या.
अरे तुला
मग
हो तसं ना करू, जाऊ दे जाऊ दे.
समजत का? हा, कोण आहे बाया?
कोण आहे रे बाय, कोण आहे?
जरा तू उतरू दे ना, जरा डोळे उघडून बघ ना कोण आहे ती.
ती बाया कोण नाही, तुमच्या
हा
आयला बायको सारखी दिसते यार माझ्या.
सासऱ्याने दिलेली पोरगी आहे. हा मग तेच ना, तुमच्या
हाय का?
मग
सासऱ्याने दिलेली पोरगी आहे, दुसरी कोण नाही, सासऱ्याने दिलेलीच आहे.
काही लाज नाही आहे बाबाला. त्या पोरी लग्नाला आल्या, त्याचं काही घेणं देणं नाही.
वा माय बायकोची बहीण आहे काय ये? आणि ती काय कोण आहे बाई?
त्याला लाज आहे का? चप्पल घे बरं इकडे.
अरे नाही.
माणसं बघून आलाय माणसाला.
हो हो हो.
हा बेवड्या धावण्याला यांनी सगळे मथुरा पाण्यात घातली, अख्खा त्या आता ऊसाचं पैसे पाण्यात घातले असते त्या माणसाने.
हाण नका,
अरे उसाला तू पाणी देऊन जमले काय मग?
अहो पण यांच्या नावावर लावायचंच
आता
ऊस तुमच्या
कशाला, तुम्ही नव्हते का?
याच्या बापाने याच्याच नावावर केलेले आहे ना, आम्ही का याच्यावर करून नावावर करून घेऊ?
नावावर घालायचं ना,
कोणत्या
अहो वहिनी तुम्हाला
पण ऊस
खात्याचा
एक सांगतो, आता नाव जरी रान असलं ना तरी ऊस घालता येतो तुमच्या नाव, फक्त तुम्ही बँक खातं लिहून द्या तिथं परत.
तुमच्या नावावर घालता आला असतं ना. हा,
आता कधी असलं कुठं ना करू.
त्या फील्ड मधला सांगायचं ना ऊस आमच्या नावावर
हा
अरे बाबा, ह्यो विश्वासाचा नवरा आहे ह्यो, ह्यो असा कसा पालथा जाऊ नये काय नु.
टाकायचं काय.
अरे मी म्हणून राहिलो तुझ्या पशी, इतका सासूरास नवऱ्याला करते बाया.
हा, इतका सासूरवास म्हणून तो इतका पिऊन येतो आणि चार लोकांच्या खांद्यावर घरी येतो.
मग तुझ्यामुळं हा इतका सासूरवास करतो का कोणी नवऱ्याला?
हा,
हा
आणि त्यात तुम्हाला
काय माणूस
जाऊ द्या वहिनी,
मग
आहे काय नाही,
कवा संध्याकाळी काय
काय पियन बिया दिल्या वहिनी कुठे माघारी येणार जाऊ दारू.
हानीत नाही एक लाज आहे का?
आय काय का बाया?
शांत
मरणराव येईन, आमच्या चार जणांनी आणलं इथं.
आम्हाला जाऊ द्या. हा आणि तुम्ही इथं आणून कंबर मोडा म्हणजे विषयच मिटला पार.
लयच बार वाया गेल.
आम्ही गेलो ना, काय करायचं ते करा.
हे एक बेवडा आणलं इकडं, कुठं माणसाच्या अंगावर चालला
हो
ना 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 त्यांची बायको आहे, तिकडे अंगा कुठं चालला?
तू? हा,
मित्र मित्र
जमणार ना
मित्र मित्र म्हणून तर सांगत आहे, एक
होय.
आहे.
नासका कांदा आहे.
भाऊ, तुला काल काय झालंय?
हा, काय झालंय?
काय नाही बोलते, कमी झाले यार काय.
कमी झाली.
मग
चल मग 90 90 घेऊन ये.
नाही ते.
तिकडं ढळायचं, इकडं कुठं आमच्या घरात नाही. ते आधीच दिसत नाही का सारा गटरीत लुळून आलेला?
अरे
हा, एक बेवडा जाऊ नये
ए, गटरीत
मा जीवाचा जोडीदार आहे
कमी कमी टाकलं.
तिकडं जीव तो इकडं कुठं जीव?
तो. ए, ए, अरे तू एक मिनिट ऐक.
ए ना ना, आता उचलून आणलंय तुम्हाला, उचलून पावसायची पडीन काय?
चला, हा माझी सभा आहे, कार्यक्रमाचं नियोजन झालंय, स्टेज लावलं असेल तिथं.
हा याची सभा यांनी मांडली दारात सभा.
अरे तू बावड आहे का? मंत्र्याची सभेला आपल्याला जावं लागेल नाही?
बरं, तू येणार आहे का माझ्या संग नाईन्टीला?
आपल्या सभेला
ए नाना तिकडे जाय बरं तू, आमच्या घरात नको तमाशा घालू. आधीच तर काय कमी झालाय का?
येणार आहे का नाईन्टीला?
ठीक आहे, सभेला जायचं आपल्याला. चल.
आता बायको थोबाड आवड वेडे.
अ बाई, तोंडाला मुस.
काय लात घालीन मी,
अरे काय
हो लात ना घालू थांबा.
हो हाणू नका राव, तोंडात पाय
हा ना?
आम्ही गेलो काय हाणायची ते
जाईल.
हाणा एखादी लात मग.
हाना, आम्ही गेलो हाना.
तोंडात पाय जाईन. त्यांना काही समजत नाही का, काही कळत नाही?
नाही घ्या की, घरची भेटत नसली तर घ्या एका यांच्याकडून लात.
हा
हे बायको
हाणता काय होईल लात ह्यांना?
त्यांना द्या तिकडे हाकून.
लात घाला एक लात कंबर खाली पडतो.
शहाण्या माणसाने ना लग्न केल्यावर बायकोच्या ऐवजी नवरा केलेला बरा.
तो बी सकाळ संध्याकाळी येतो ना.
असली बायको करणे
ऐका आता
जा खायच्या गपचीप
काय
हो तसं नका करू, तसं नका करू.
वहीन जाऊ दे
आम्ही गेलो हाना काय
जायचं
एखादा.
हाणायची ते.
तुमच्या घरी, आमच्या घरी काय तमाशा पाहायला आला?
हो वहिनी, लय मानाव नका घेऊ, ती नवरा कराय बसल्यात एखादा मोकार उद्योग नका करू.
कोण आहे का बाय का अवदासा?
काय होतं तुमचीच बदनामी होईन, काही झालं तरी म्हणत्या नवऱ्याला हानती
बरी ती आणि ती मारी ती
नाही नाही,
बायको.
मग.
काय काय होत
उद्या काय होतं ते म्हणते मी यांच्या बेन बेन एखादा नवरा करीन, आख्या गावात चव जाईन ना राव यांची.
कवर दारुड्याचा त्रास काढायचा तुम्ही सांगा ना मला.
तो तुमची जाणार पण.
अहो पण ह्या पिणाऱ्याचा त्रास काढायचा का? तुम्ही मग गावातले लोक आहेत ना, बायाने कवर त्रास काढायचा आणि कवर तुम्ही
अहो हाय पण घ्यायचं समजून, समजून घ्यायचं.
अरे
अहो घ्यायचं समजून.
त्रास सहन करायचा.
पण काय होतं माहितीये का, पेताडाचं कधी बी दाखवून जातं, पण तुमच्या सारख्याला लोक नाव ठेवते ना, मग त्या
दारू पितोय म्हणून टिकलोय, नाही तर मागच फाशी घेऊन मेलो असतो माहिती का? हा.
मग तेच तर सगळ्या जगाची तेवढीच कहाणी आहे का?
नवऱ्यालाच हानते. हा, मग त्याच्यामुळे ना जाऊ द्या.
पिणाऱ्याच्या बायकाला नावं ठेवत्यात, त्यांना तेवढी अक्कल नाहीये.
काय होतं आमच्या
अरे मी म्हणून
आपण लोकांना नाव ठेवायला लागले.
देखता तरी नका आणू.
टिकलो, फाशी घेऊन मेलेले नवरा असते बायाच्या सासुराचा, मी दारू मिळतो तरी पिऊन पिऊन
काय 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 चाललंय? काय हो पप्पा,
हा
दम धरलाय.
काय होतंय?
अरे बघ ना ही बायात किती त्रास दारू.
अरे खांद्यावर आणले त्यांना चार जणांनी.
आज पण पेले का खांद्यावर? अरे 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 अरे, अहो कवर पेता आता, आमचा विचार करा
हा
आता एक काम
ना थोडा.
तुला आईन ठेवली आतमध्ये अन्न
करा बर का,
काय
टिपिना.
जाओ तुम्ही, आम्ही आमचं बघून घेऊ.
चक्कर झाले काय?
जा तुम्ही जा.
हो.
चला चला,
चला आपलं,
रगडन का तुम्हाला?
आम्ही आता तुम्ही काय रोज येतात का
आमचं बघतो आम्ही.
पण हाणू
आमच्या घरात?
तोंडा बिंडात पाय नका घालू बर का, जेवाय नाही
नका.
ते आम्ही आमचं पाहू, जा तुम्ही, नका शिकवू आम्हाला.
राहणार. अरे म्हणजे आणलेली उकड फेडले का आमचे?
अरे जाऊ दे बाबा, जाऊ दे जाऊ दे.
अरे तुमच्यामुळे नाटक करतो, तुम्ही गेले बघ कशी उलती पालती करतो हिला मी.
हा
लढ लढ हान.
हा
हे तुझ्या बापाच्या
उलती पालतीच करतो, तुम्ही जा फक्त, तुम्ही जा, तुम्ही गेले बघा कशी उलती पालती करतो बाई तुम्ही.
तुम्हाला उठता येतंय का? तुम्हाला उठता येतंय का?
हा काय यार काय
समजत का जरा? हा याला नीट बसता येत नाही
उठा बरं, स्वतःहून उठा बरं. जमतंय का? हा जमतंय का स्वतःहून उठायला? उठा ना.
बेवड्याला.
मग 10 रुपयाला म्हणजे काय माणूस तुम्हाला वाटतं काय आलं ते?
नाही नाही लय चांगला राहतो तुझ्यासारखा चार मास गोळ लोळत घोळत येतो घरापर्यंत.
अरे काय बी काय बी करायची धमक आहे माहिती का आपल्याच.
सगळंच करायचं धमक आहे.
हा.
मी कोण आहे? ओळखलं का?
हो बायकोचा भाऊ येईन तू.
कोण आहे? बायकोचा भाऊ नाही, पोरग आहे तुमचं.
अरे तू पोरगा वळखा नका तुला.
अरे पोरग आहे का यार?
हा बायकोचा भाऊ आहे ह्यो इकडं आला बायकोचा भाऊ.
मग हे कुठे इकडे आहे.
कोंबड्या चोरून नेल्या दोन, तिथं नाही तर मग कुठं जाऊ?
कुणाच्या कुणाच्या?
माझ्या आणि कुणाच्या?
अरे कावगडच चाललाय भाऊ यांचं तुमचं.
काय कमाल झाली बाई या बाबाची आता.
किती पैसे झालेत?
अरे काय ना
1000 रुपये
हा
दी भाऊ यांचे हजार.
दोन
मी देतो आणून,
हा जा तुम्ही, देऊ आम्ही देऊ.
कोंबड्या नेल्या. हा
मी आणून देतो थोड्या वेळात. उठा चला.
अय, माझ्या कोंबड्या परत येतो तू नाही टंगडा मोडलं ना
आधी ते बघ त्या ऊसाचा पेमेंट आलं होतं ते ठेवलं का तिकडंच वाटून टाकलं.
रस्त्याला चरत होत्या त्या, काय घरी नव्हतो आलो मी याला.
रस्त्याला सरत होत्या
हा
ते शेजारचा नाना पिऊन आला होता इकडं, त्याला पाजली असं याला 10 मित्र नुसते बेवडे जाऊन येत.
येताडे सगळं चोरून दारू
अरे खिसोच किती काय रे?
नाही नाही, खिशे नाही
ए
ऐक नाही, सगळं पेमेंट गेलं वाटतं ऊसाचं.
व्यवस्थित.
आई ना काय एवढेस.
कशाचं काय?
अरे याने सगळी मथुरा पाण्यात घातली ना आजपर्यंत.
अहो, दारू प्यायला एवढे पैसे लागतात का?
जा भाऊजी तुम्ही जा.
ह्याला दिलेत पैसे, त्या दारूवाल्या बायाला दिलेत पैसे.
चल जेवायला काय गेले
फक्त 2100 रुपये आहेत, बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे तो हिशोब विचारायला निघाला का मला?
आणि मग मग काय पेल्यावर घालायचे का सगळे पैसे?
काय अय, मी कमावलं, मी कुठं बी घाली, तुम्हाला काय करायचं?
हा आला दारे धरू धरू दमला तू.
मग मग कोण तू जात होती काय दारात?
रातची जात होता दारे धरायला. आणि मग कोण जात होता? तू एवढा आहे तर पेमेंट घ्यायला गेला, दारूत लोळायला गेला, पोराने मी दारे धरून ऊस काढला.
हा छान पण नको.
हा चल
चल जेवायला वाट.
आता बाप आहे बाप आहे म्हणून काय म्हणता येत नाही.
जेवायला वाढ.
मग मी नाही तर मी
काय गेलं
काय केलं असतं म्हणजे?
ते ऊस घे घरात.
दो दोघ उलते पाल,
लय तमाशा केला बाबा या बाबांनी.
उठा चला.
दोघ उलते पालते करीन.
साऱ्या बायात माझी चव घातली
हा स्वतःला
हा
शेजाऱ्या पाजाऱ्या.
सरळ नीट उभा राहता ये ना तुम्हाला म्हणून बोलते पालती करून. चला शर्ट घ्यायचं बरं कळतंय.
मग मग
राहू बे, जमतंय का?
हा जमतय का? तू निघाला मला हे करायला. अरे नीट धर की, तू नीट धरता येत असलं तर आपला मी जातो करा.
ए नीट चाललाय.
ती सोडून त्याला बाहेर पडून दे,
हा
बाहेर कुठं ठेवती? चल. अरे इकडे घरे दिसतंय का?
त्याला निघता यायला.
लोकाच्या बायका किती जीव लावित्यात तुम्हाला कळत का?
हा लोकांचे नवरे कसे जीव लावायचे म्हणजे तू आहे,
बस इथे.
मला भेटली असली हाडळ.
तुला तो एक सुधरा तुला जीव लावायचा.
हा हाडळ भेटली
लोकांचे हाडाळी नाही तुझी बायको, मला चांगलं आहे.
मग काय? हा मग
हे काय ओळखता येतंय का? काय हे
ती काय सफरचंद आहे ना तुझ्या आईला ती काय आला
सफरचंद आहे का?
काय करावं या माणसाला.
हे पार बिघडलंय बरं का म्हातारं.
अरे बिघडलं नाही याच्या दोन्ही सारे असे.
तुझ्या बायकोच्या तरासाने बिघड, आईच्या तरासाने बिघडली माहिती का? किती सासू रोज करीत तुला काय माहिती?
यांचं म्हणजे उलट झालंय, लोकांचे लेकर बिघडतात, आमचा बाप बिघडलाय.
आणि याला म्हातारपणी चळ सुचलाय.
बघ तुम्हाला सांभाळायचं जमत असलं तर ठीक, नाही तर माझा मी ना हा
यो जसा जसा म्हातारा होईल ना तसं तसं याचे चळ वाढायला लागले.
अजिबात तुमचा
काय म्हणतात ना ते म्हातारपण ना आलंय नवतारपण तसं झालं याला आता.
तुम्ही मला जीव लावणार का नाही सगळा?
आम्ही नाही जीव, मी तर तुला जीव भाकर सुद्धा देणार नाही.
तुम्ही एक काम, एक मिनिट,
अजून बी आपली धमक वायाला गेलेली नाही, दुसरं लग्न करून. हा
तुम्ही दारू सोडा, आम्ही जीव लावतो तुम्हाला.
बायको सोडून पण दारू नाही सोडणार. हा तू निघाला सांगाल मला.
काय माणूस
बायको सोडून म्हणजे
मग
याचे लेकरं लग्नाला आले, ते पोरगी पोरगा याला आहे का काय लाज?
काय नाही अजून बी माग लागत्यात म्हणते पाहुणं लग्न करायची का? मी उगा आपलं नाही म्हणतो, बायको आहे पोरग आहे.
हा लागत असते ना तुला, पाहत असते साऱ्या रस्त्याने लोळलेलं म्हणून लोक म्हणत असते कर बायको.
हा मग लगेच आणू शकतो.
काय हो?
अरे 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 अरे, अहो सासूबाई तुम्ही तरी जरा नीट राहायचं. तुम्ही कसं बोलताय काय? तुम्ही चव घालवली गावामध्ये, अख्खं गाव नाव ठेवायला लागले.
आहे का आहे का? मग
बघ तुझ्या घरी कसा धिंगाणा चाललाय. हा कुठं होती म्हणजे?
आणि तू कुठं होती? तुला
कुणी दळण आणाय पाठवलं मला?
मग मी तेच सांगते, तू त्यासाठी गेली होती दळण आणायला? तू तर पाहिजे तुझ्या सासऱ्याने काय पराक्रम केले ते.
अरे तू लाविते का जीव कोणाला? लोक नुसते माय लेकर.
अगं सारा ऊसाचं पेमेंट घालेलं यांनी, काय करायचं याला तू सांग. तू तर लय मला नावं ठेवी ती ना, तिने ठेवलंय काय आपल्याला?
एक विशेष ठेवले त्यांनी. काय करायचं आता सांग बरं, कसं घर चालवायचं?
हा
हा
का बरं बाबा असं वागायला लागलाय तुम्ही? हा
अरे बँकेत पैसे एवढे खराटले का?
उलचे काढले आणि त्यातले गेले दोन चार.
पण हे पटतंय का तुम्हाला? घरात सून आहे, परत लेक आहे, एवढी सोन्यासारखी बायको आहे, कशाला असं तुम्ही वागता?
अरे मग अरे हिला आहे का बायकोचा आकार लावी ती का जीव ही? हिला कळतो का नवरा माणसा कुणसा हानी ती धरी ती मारी ती तो आणि तिचं नुसतं असं तुटू तुटू पडत.
हा, तुम्ही तर चांगले दिवस लावतात ना.
हम्म हम्म
तुम्ही असं केल्यावर लेखावर हीच परिणाम झाले, उद्या लेखाने पेल्यावर तुम्ही काय करणार?
धरून हाणायचं जशी ही आणती तसं.
अहो काय बोलताय बाबा तुम्ही?
मग
त्यांना काय लाज आहे का बोलायला? लोक मलाच नावं ठेवणार.
आणि तुम्ही कशाला तुम्ही
अगं तुला काय सांगते मी, पेताडाच्या बायकोलाच लोक नावं ठेवते, त्यांना कळत नाही तो काय दिवे लावतो, तो काय करतो, बायालाच नावं ठेवते.
लोकाला कळत नाही काय? लोकाला कळत नाही काय?
आणि लोकांचा विचार केला ना जगणं होत नसतं. ते लोक गेले तिकडे खड्ड्यात.
हम्म लोकाला कळत नाही काय माणूस काय दारू पितो?
पण तुम्ही कशाला लोकांना,
त्याला माहित नाही का बायकोचं टेन्शन यायची
हा, लोकांना कळत तू
नाही नाही,
माग?
किती टेन्शन करून येतो.
आता आहे ना, आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमची दोघं काय राहायचंय ते दोन पोरीन तुम्ही,
हा
मी याच्याजवळ राहणार नाही, मी राहणारच नाही याच्याजवळ.
आम्ही निघून जातो घरातून, आम्ही दोघं, आम्हाला नाही राहायचं.
मी याला त्रास काढला याच्यावाला ना, आता तो लग्न करून दिलंय माया पुरींचं, मी माय वावर आहे ते करीन खाईन, याला मी भाकर घालणार नाही.
मग आपला पंढरपूरला जातो, वारी करतो तिकडं आपलं.
जाय तू, इथं राहू बी नको माझ्या घरात.
त्यापेक्षा दारू सोडा ना, अख्ख्या संसाराची वाट लागायला लागली ना, मग दारू सोडलं तर काय होईल?
तुला सांभाळायचं असलं तर सांभाळ, नाही तर मी याला घरातून हाकून देईन.
अरे
मी त्याला सांभाळणारच नाही. मी सारे नाही पण त्रासात काढले.
या बायाच या
संजू येतो का 90 घाला.
आणि हे एक नाना हे सारे रात सकाळ संध्याकाळ नुसतं त्याला घेऊन जातो प्यायला आणि त्याचे पैसे
हो आलो आलो.
ए ना ना, तू जाय बरं घरी, जेवण कर घरी जाऊन.
खाली तो.
तुम्ही तरी कशाला माणसात त्यांना एवढं नाव ठेवता, मारता, भांडणं करता?
मग
घरात काय असेल ती मिटवायचं ना.
नवऱ्यावर किती प्रेम करावं, कसं करावं ह्या बाईच्या बाईला कळतं का?
मला नाही करायचं तो प्रेम तिकडे चुलीत घाल.
हम्म बघ बघ काय का.
तुम्ही सोडणार आहे का नाही दारू? मी तुमच्या लेकीसारखे सारखं म्हणता ना तुम्ही, माझी शपथ खावा तुम्ही इथून पुढे दारू नाही पिणार म्हणून.
हम्म दारू सुटली पण ह्या बायाला समजून सांगणार मी.
हा ठीक आहे, मी समजून सांगते, पण तुम्ही मला शब्द द्या की तुम्ही दारू सोडचाल म्हणून.
ठीक आहे. हा पण दारू सोडीन, पण हे नाही सुधारले तर दुसरं लग्न करीन, जमतंय?
अरे त्यांनी बायको नाही ऐकलं, लेकाचं नाही, लेकीचं नाही, आता सुनाचं ऐकलं तर मेहरबानी.
सोडणार का नाही बाबा दारू तुम्ही?
अरे सुटली दारू म्हणजे काय कुठं अमृत आहे काय?
हळू बोल ना थोडं.
हम्म
ते डोळे तरी उघडीतोय का पाय?
अरे त्या दारूच्या वासामुळे आंब्याचा वास पण यायला म्हणला, आंब्याचा वास घेऊ.
तुम्ही चला घरात, ते नवरा बायको बघतील, तुम्ही त्यांच्यामध्ये पडू नका.
हम्म
चला उठा की आता, इथं काय बसलाय तुम्ही? तुम्हाला पण भांडणं बघायचं जोर उठलाय का?
उर्स
चला घरात,
बसा झोपा.
अरे थांब की जरा, काय लागा तुम्ही काय राव, असलं कसलं प्रपंच, नसली बायको नसली पोर.
चला लवकर.
हा, असला कसला प्रपंच ना असली बायको, बायको नीट हे म्हणूनच ना पेताड्याचा संसार आहे.
रात्रीची राहिली थोडी बघत कुठे.
अरे लाज आहे का काही? परत म्हणतो मला चार लोकात चव घाली ती मायावाली, चव नाही घालायची तर कसं करायचं? अरे लेकरं मोठाले झाले, उद्या त्या पुरीचं लग्न आहे, काही लाज धर ना. कसं करायचं माणसाने, करायचं तरी कसं?
काय का अरे मग नाही तुझ्या तोंडात रसवंती आहे का?
माझ्या तोंडात आता रसवंती मी तो माग नव्हती का?
हम्म का ते? अरे मग कशाला झक मारली असती तुझ्या तोंडात रसवंती असती तर हे झालं असता का तमाशा? हम्म
हा, तुम्हालाच नाव ठेवता, तुला माफ त्याचं नाही.
आता बास की, बास की आता भांडणं.
अरे मग बघ ना.
मला वाटलं आम्ही दोघं आत गेल्यावर तर तुमचं मिटन. बास करा आता.
तुम्ही उठा आत्या, तुम्ही चला. बाबा तुम्ही बसा शांत.
हो, माझं
हो तुम्ही जा, ती तुमची तुमची कामं करा, मी घरात आवरून घेते.
एक काम माझी पिशवीभर मापला आहे ना, जातो वारीला जातो मला इथं.
बाबा तुम्ही अजिबात दारू प्यायची ना आता, मी तुम्हाला सांग काय नाही, कुठं जायचं नाही. मी लेक आहे ना, माझं ऐकायचं. आता गप्पुनाने इथं बसा, मी कोरा चहा आणते.
बर बर.
हा, आणि अजिबात बडबड नाही करायची आता.
त्यांना जेवायला घाल, झोपते.
तुम्ही जावा, तुम्ही बघा, मी बघते कसं आता ही व्हायला लागले.
आईला मला तर बोलायला, आईला मला कोणी ऐकतच नाही घरात.
जावा तुम्ही. हा राहू दे, जावा. हो इकडे मला तुमच्याशी बोलायचंय, या की लवकर.
हम्म.
मला सांगा, हे कवर चालणार आहे असं? हा रोज तुमचे वडील दारू पिऊन येतात, सासूबाईची सारखी किरकिरी, हा त्या पोरींवर काय परिणाम होईल हे रोज असा तमाशा बघून?
मच खरंय तुझं, पण करणार काय? ऐकत नाही ते, त्याला करणार काय आपण तरी?
अहो पण तुमच्या बहिणी त्या, तुम्हाला काय ना काय तर करावंच लागन. हा मी मोठी आहे, तुम्ही मोठे, मग त्यांचं कोण बघणार आता? त्यांच्या शिक्षणाचं, त्यांच्या लग्नाचं आपल्यालाच बघावं लागणार आहे आता.
आता आपल्यावरच जबाबदारी आणि काय दुसरं.
मग काय,
हे बघ, मी तर आता ठरवलंय, सगळे जे व्यवहार आहेत ना ते सगळे मी स्वतः माझ्याकडे ठेवणार, सगळे पैसे माझ्याकडे ठेवणार आहे. मी एक रुपया त्यांच्या हातात देणार नाही.
तेच करावं लागणार आहे. कारण की कसं झालंय आता, ह्यांची भांडणं बघून ना मी वैतागले.
कारण
नशीब तुम्ही तरी त्यातला आता चांगले, आणि तुम्ही काय असली व्यसन बिसन करू नका.
अगं नाही ग बाई, तुझा विश्वास नाही का माझ्यावर? आता एवढे सगळे तमाशे बघताना तुला वाटेल का मी असं काही करेल म्हणून?
अख्ख्या गावात आपली बदनामी झाली की ह्यांच्या घरात सदा ना कदा धिंगाणा असतो म्हणून. आणि काय तर सुशिक्षणचं घर, कशाचं सुशिक्षित? हा इथं पाक ह्याच्यागत झालंय. काय बोलू ना काय नाही, तुम्हाला बोलून तरी काय उपयोग. आणि ऐका, त्या पोरींच्या उद्या जाऊन शाळेत फी भरून या.
हा.
हा कारण की आपल्यालाच आता सगळं बघायचंय. नुसतं मांडवलू नका आता, सगळं व्यवहार तुमच्या हातात घ्या.
अगं हो, तुला हो म्हटलं ना मी का नाही म्हणतोय का?
हा हे काय आपल्याला दाखवायचं नाही किंवा कशासाठी नाही, फक्त तुमचं एक कर्तव्य म्हणून हे करा.
बरोबर आहे तुझं.
आणि तुम्ही बी पैसा आल्यावरती हातात लगे माजू नका, कळलं का?
नाही, मी पैसे आले की तुझ्या हातात देतो बस.
माझ्या पण नका देऊ, पहिलं बहिणींचं चांगलं करा. आपलं काय दमाने होईल, अजून काय आपल्याला लेकरू बाळ नाही, पण त्या लेकरांचं दोन्हींचं चांगलं झालं पाहिजे काय.
बरोबर आहे.
हा आणि तेवढं शाळेचं पोरींच्या उद्या फी भरून या.
हा बरोबर मी.
हा चला, हा चला जेवाय वाढते.
चल मला जेवायला वाढ बरं, एक तर डोकं दुखायले ना.
आणि काय म्हणू नका त्यांना.
नाही.
हा.